राम राम मंडळी, स्वागत आहे आपलं गावची चवमध्ये. तर मंडळी भरपूर ताई आहेत, त्यांनी असे प्रश्न केले आम्हाला की दादा आम्हाला एक असं आयुर्वेदिक तेल बनवून दाखवा जेणेकरून कमी वयात जे डोक्याचे केस पांढरे होतात ना ते कायमचे काळे झाले पाहिजे. तर भाग्यश्री, आपल्या ज्या ताई होत्या ना त्यांनी असं म्हटलं होतं, तू केसांना डाय करते का?
नाही नाही, अजिबात नाही.
तर काय सत्य आहे सांग.
डाय नाही, मेहंदी नाही, डाय पण नाही आणि मेहंदी पण नाही लावलेली कधी.
अजून आमच्या घरामध्ये आई असू द्या वडील असू द्या त्यांनी कधीच डाय वगैरे केला नाही.
सगळ्यांना वाटतं की आपले केस काळे राहावे, काळेच म्हणजे पांढरे झाले नाही पाहिजे, पिकले नाही पाहिजे. मी जसं तेल बनवते घरगुती तसं तुमच्यासोबत शेअर करणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि आयुर्वेदिक आहे. माझी आजी आई त्या पण लावित होत्या, अशाच बनवायच्या. आणि पहिले काय असे डाय किंवा आपण मेहंदीचे लावतो त्याच्यामध्ये भरपूर केमिकल असतं, त्याच्यामुळे डोळ्याला त्रास होतो आपल्या.
मेहंदी.
त्याच्यामुळे मेहंदी डाय कधी नाही लावायचा आणि असं घरगुती तेल बनवायचं. आपले केस कधीच पांढरे होणार नाहीत बरं का, पिकणार नाहीत. जरी ज्यांना कोणाला मेहंदी लावायची असेल ना तर आयुर्वेदिक मेहंदीचे झाड असते तर त्याची मेहंदी लावायची केसांना. पहिले लावायचे लोक आणि असं आयुर्वेदिक तेल बनवायचे, त्याच्यामुळं काळे भोर त्यांचे केस राहायचे आणि लांब सडक राहायचे. त्याच्यामुळं मी पण आज मस्त असं तुमच्यासोबत शेअर करणारे आयुर्वेदिक तेल घरच्या घरी कसं बनवायचं. तर चला आपण तेल बनवायला सुरुवात करू.
आणि मंडळी आजच्या तेलासाठी साहित्य तर भरपूर असणार आहे, पण घरगुती साहित्य असणार आहे बरं का. आणि मंडळी आज जे आपण तेल बनवणार आहोत ना तुम्हाला खूप आवडणार, आणि तेल आवडल्याच्या नंतर टिप्पणी करायला विसरायचं नाही बरं का.
जर शहरामध्ये जर तुम्हाला अशा वस्तू सापडल्या नाही आणि टाईम जर नसला तर तुम्हाला जर असं तेल लागत असेल ना तर आम्ही नक्की बनवून देऊ.
हा बरोबर आहे ना.
तुम्ही फक्त कमेंटमध्ये आहे ना तुमचा नंबर द्या, आम्ही कॉल करू. आता आपण चूल पण पेटून घेतली आणि मी तेल बनवण्यासाठी साहित्य काय काय घेतलंय ते एकदा पाहू आपण. इथं आपण जास्वंदीचे फुलं घेतले तर धुवून आणलंय बरं का स्वच्छ. इथं जास्वंदीचे पानं पण घेतलेले आहेत आपण, पाच ते सहा पानं आहेत. इथं कढीपत्त्याचे पानं घेतले तर ते पण धुवून घेतलेले आहेत. हे पहा अशा काड्या आहेत. आपला गावरान कढीपत्ता आहे हा.
सगळे पानं आणि फुलं मंडळी स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत बरं का.
हो, आणि हे सहा आवळा आहेत, मोठे मोठे आहेत. इथं गुलाब घेतले दोन तीन, इथं कडुनिंबाची पानं घेतले तर, इथं जवस घेतलेलं आहे आपण दोन चमचे, इथं कांद्याचं बी घेतलंय, हे मेथीचं बी घेतलंय. आणि सगळ्यात महत्त्वाची कोरफड आहे. कोरफड असली ना आपल्या तेलामध्ये तर आपले केस मऊ स्मूथ होते तर, आणि कांद्याच्या बियाणे पण आपल्या केसांची वाढ होती आणि काळे भोर केस होते तर कांद्याच्या बियाणे. मेथीने पण आपल्या केसाला पोषण भेटतं. जवस पण आपल्या केसासाठी खूप महत्त्वाचं आहे. कडुनिंबाने आपल्या केसामध्ये जेवढा कोंडा असतो ना तो पूर्ण कोंडा कमी होऊन जातो. आवळ्याने आपले केस घट्ट होते तर म्हणजे गळती कमी होते आपल्या केसाची. जास्वंदीचे फुलं, पानं, कढीपत्ता याने आपल्या केसांना वाढण्यासाठी मदत होती.
सर्व साहित्य तुमच्या लक्षामध्येच आलं असेल, परत एकदा नीट बघून घ्या.
आणि आपल्याला तेल वापरायचं आहे खोबऱ्याचं तेल, पॅराशूट आहे. कढई ठेवून घेऊ. आणि तेल बनवण्यासाठी कधी पण लोखंडाची कढई घ्यायची बरं का.
मंडळी, लोखंडाची कढई आपल्या केसांसाठी आणि आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाची आहे बरं का. लोखंडामुळे आपल्या शरीरात लोह भेटतं आणि आपल्या केसांना सुद्धा लोह खूप गरजेचं आहे.
आता थंडीमुळं तेल पहा थिजलेलं आहे.
हो, थिजलेलं आहे ना तेल. तर भाग्यश्री, आपली तेलाची बॉटल अर्ध्या लिटरची आहे ना, पॅराशूट तेल आहे नाही का,
हो हो, आपण बाटलीतलं अर्ध तेल ओतलंय कढईमध्ये.
म्हणजे आपल्याला पावशेर तेल घ्यायचं आहे ना.
हो,
मंडळी बघून घ्या बरं का तेलाचं प्रमाण. अडीचशे एम एल आपल्याला तेल घ्यायचं आहे, खोबरेज तेल, आणि ते पण पॅराशूट असलं पाहिजे बरं का. किंवा तुमच्याकडं शुद्ध जर नारळाचं तेल असेल, खोबरेज तेल, ते घेऊ शकता. आणि जर लाकडी घाण्यावरचं जर नारळाचं तेल असलं मग तर फारच छान. लाकडी घाण्यावर नेहमी तेल भेटतं, खोबरेज तेल, ते सुद्धा घेऊ शकता.
आपलं तेल कोमट झालंय. हे कांद्याचं बी आपलं घरचंच आहे बरं का. याच्यामध्ये थोडंसं त्याचं फुलकट आहे, तर आपल्या कांद्याच्या घरच्याच बियाचं बी आहे, ते टाकून घेऊ.
मेथी
जवस, कढीपत्ता, जास्वंदीचे फुलं, गुलाबाच्या पाकळ्या, जास्वंदीचे पानं, कडुनिंबाचे पानं. आपली घरचीच कोरफड आहे ताजी.
बघू शकता आता भाग्यश्रीने किती तुकडा घेतलेला आहे.
सगळा आरक उतरून द्यायचा आहे आपल्या तेलामध्ये. हे ठेसून घेतले तरी चालतं बरं का, पण आता आपण खलबत्ता आणलेला नाही, त्याच्यामुळे मी असे कट करून घेते तुकडे तुकडे.
हा चिरून घेतले तरी चालतील.
हो, आपण आता हे पाच आवळं घेतले तर असे तुकडे करून घेतले तर ते टाकून घेऊ. हे पहा, तेलाचा कलर बदलायला लागलाय.
छान तेल दिसतंय बरं का.
हो, हे पहा, आपलं तेल छान असं तयार झालंय. हे पहा, तेलाचा रंग पहा. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. आपल्याला हे तेल थंड करून घ्यायचंय. सगळ्या साहित्याचा आरक उतरला याच्यामध्ये आणि तेलाचा सुगंध इतका छान सुटलाय ना. आपल्याला आता हे थंड करून घ्यायचंय आणि एका सुती फडक्याने गाळून घ्यायचंय. तेल पूर्ण थंड झालंय, आपण आता गाळून घेऊ. इथं पातळ असं कापड घेतलंय.
आपल्याला आता हे पिळून घ्यायचंय,
बघू शकता अशा पद्धतीमध्ये आपल्याला तेल पिळून घ्यायचं आहे बरं का. भाग्यश्री तुम्हाला आता बरोबर दाखवल कसं तेल पिळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित.
पूर्ण असं नितळून घ्यायचंय. आणि आपल्याला हे तेल कसं वापरायचं, आठवड्यातून दोनदा लावायचं बरं का हे तेल. आपण जेव्हा केस धुतो ना तेव्हा संध्याकाळी झोपताना हे तेल लावायचं. ज्या दिवशी आपण सकाळी केस धुवून काढतो ना, आठवड्यातून दोनदा तरी आपण केस धुतोच ना, तेव्हा हे तेल वापरायचं. तर बघू शकता छान असं आपलं तेल तयार झाले लावण्यासाठी. आठवड्यातून दोनदा लावायचं. आपण आता हे एका बाटलीमध्ये भरून ठेवू. तर हे तेलकट आहे ना ते मी केसाला पुसून घेते. किती तेलकट केस झालेले आहेत. तेल अजिबात वाया नाही जाऊन द्यायचं. याला भरपूर तेल लागलं होतं त्याच्यामुळे मी सगळं केसाला पुसून घेतलंय. छान असे केस झालेत पहा.
भाग्यश्री लयच काळे केस दिसायला लागले लगेच.
हो, तेलाने लगेच काळे दिसते. तर पूर्ण असे तेलकट आणि मऊ केस झालेत लगेच. मी नुसतं ते कापडाचं पुसूनच घेतलंय.
भाग्यश्री तू किती कमी तेल लावलं, एवढे केस काळे दिसण्यासाठी भरपूर तेल लावावं लागेल, म्हणजे आपलं दुकानामधलं नाही का.
हो हो. तर चला, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर आठवणीने सबस्क्राईब करा. आपला हा तेलाचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि तुम्हाला जर असं आयुर्वेदिक तेल पाहिजे असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमचा फोन नंबर द्या, आम्ही नक्की कॉल करू. तर चला पुन्हा आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत धन्यवाद.